नमस्ते गाईज, Aarti's Kitchen तुमचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याची खिचडी. चला आपण कृतीकडे वळूया. साबुदाणा आपण मस्त भिजून घेतलेला आहे तीन तास. बटाटा कापून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. जिरं जिरं तुम्हाला आव खिचडीत तुम्ही खात असाल तरच टाका. शेंगदाण्याचं कूट आहे, मीठ आहे आणि आपली हिरवी मिरची मिक्सरमध्ये दळून घेतलेली आहे. तुम्हाला आपण कढईत तेल घेतलेले आहे. तेल मस्त आपलं तापतंय. हे बघा, आपलं तेल तापत आलेलं आहे. आता आपण तो बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला होता तो टाकूया. आलात टाकायचा. हे बघा, छानपैकी टाकायचा. तेल उडतं, जरा लांब उभं राहायचं. हे बघा, आल्लाद आल्लाद टाकायचा. हे बघा, आपण बटाटा पूर्ण टाकून घेतलेला आहे. आता आपण हा बटाटा आपण फ्राय करून घ्यायचा आहे. हलवत राहायचं, नाही तर बटाटा चिपकेल खाली. कढईला बटाटा चिपकतो. गॅस फास्ट ठेवायची. हे बघा, थोडंसं आता आपण बटाटा फ्राय होऊन देऊया. ते मस्त ब्राऊन होत आहेत. अजून थोडेसे आपण ब्राऊन घेऊन करून घेऊया छानपैकी. तुम्ही दिसत असेल गोल्डन गोल्डन आपले बटाटे होत आहेत छानपैकी. हे बघा, आता आपण तो जिरा घेतलेला होता तो जिरा टाकूया. हे बघा, मस्त आपण फ्राय करून घेऊया जिरा पण. हे बघा, छानपैकी. आता आपण असं दाबून बघूया. बटाटे मस्त ब्राऊन झालेले आहे. आता आपण हिरवी मिरची ती मिक्सरमध्ये दळून घेतलेली ती टाकूया. तुम्हाला तुम्ही कापून पण टाकू शकताय. मला स्पायसी खायला आवडतं म्हणून मी दळून टाकलेली आहे. तुम्ही बारीक कापून पण टाकू शकताय, असं काही नाही. हे बघा, छानपैकी आपली खिचडी साबुदाण्याची मस्त. आता हिरवी मिरची आपण फ्राय करून घेऊया, म्हणजे तिचा तिखटपणा थोडासा जाईल. त्याच्यानंतर आपण मीठ घेतलेलं होतं ते टाकूया चवीनुसार. हे बघा, आता आपण थोडंसं आपण हे शिजून घेऊया. आपली हिरवी मिरची त्यावर फ्राय होत नाही, त्यावर मस्त आपण शिजून घेऊया. थोडंसं आपण झाकण ठेवूया आणि शिजून घेऊ, वाफेवर शिजून घेऊया. आपण झाकण काढूया. हे बघा छानपैकी आपले हिरवी मिरची फ्राय झालेली, बटाटे पण आपले फ्राय झालेले. हे बघा, बघू शकता तुम्ही, बटाटे आपले फ्राय झालेले. आता आपण ते साबुदाणा साबुदाणे आपण टाकूया. हे बघा साबुदाणे आपण टाकून घेऊया. हे बघा मस्त एकजीव करून घ्यायची खिचडी आणि झाकण ठेवायचं, पाच मिनटं परत ठेवायची. हे बघा आपले खिचडीचे पाच मिनटं झालेले आहे. हे बघा छानपैकी आपली आता आपण एकजीव करून घेऊया. हे बघा त्याच्यानंतर आपण शेंगदाण्याचं कूट घेतलेला होता तो टाकूया. शेंगदाण्याचं कूट पण आपण एकजीव करून घेऊया. हे बघा हलत हलत करायचे. हे बघा आता आपण पाच मिनटं झाकण ठेवूया. आपली खिचडी मस्त छानपैकी झालेली आहे. आता आपण सर्व करून घेऊया. हे बघा आपण सर्व करायला घेतलेलं आहे. हे बघा बघा छानपैकी आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे झणझणीत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ असेच आवडत असेल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.